आई मला माफ कर, पुन्हा असं होणार नाही. तुझा लाडका लेक कधी त्या वाटेला जाणार नाही. आई मला माफ कर, पुन्हा असं होणार नाही. तुझा लाडका लेक कधी त्या वाटेला जाणार नाही. ऐपत नव्हती तरी तू मला शिकवलं, पोटास चिमटा घेऊन स्पर्धेमध्ये टिकवलं. आठवते, ऍडमिशनसाठी तू मंगळसूत्र विकलं, डोनेशनसाठी बाबांना शेत गहाण टाकलं. तरी मी घसरलो, तुझे संस्कार विसरलो. तरी मी घसरलो, तुझे संस्कार विसरलो. ज्यावेळी तुळशीजवळ तू सांज दिवा लावत होती, ज्यावेळी तुळशीजवळ तू सांज दिवा लावत होती, त्याच वेळी ओठात माझ्या गोल्ड फ्लेक पेटत होती. त्याच वेळी ओठात माझ्या गोल्ड फ्लेक पेटत होती. बाबा संगे जमा खर्च जेव्हा तू मांडत होती, बाबा संगे जमा खर्च जेव्हा तू मांडत होती, माझ्या पेल्यामधून तेव्हा महागडी बियर सांडत होती. माझ्या पेल्यामधून तेव्हा महागडी बियर सांडत होती. महिना भरला, पैसे पाठवायचे प्रश्न तुम्हाला जाचक होता. महिना भरला, पैसे पाठवायचे प्रश्न तुम्हाला जाचक होता. तुमचा लाडका लेक तेव्हा मुन्नी बदनामवर नाचत होता. तुमचा लाडका लेक तेव्हा मुन्नी बदनामवर नाचत होता. रात्र सरली, धुंदी उतरली, माझीच मला लाज वाटली. रात्र सरली, धुंदी उतरली, माझीच मला लाज वाटली. तुमची आठवण आली आणि डोळ्यासहित छाती दाटली. माझा लेक गुणाचा, तुझे शब्द आठवले, याच एका विश्वासावर इतक्या दूर पाठवले. आई मला माफ कर, मी तुझा विश्वास तोडला. मस्तवाल यारांबरोबर असा गुन्हा घडला. पण इथून पुढे रईसजादे यार मागे सोडणार. पण इथून पुढे रईसजादे यार मागे सोडणार. डोळ्यात तुझे स्वप्न असेल, मनात तुझे संस्कार, पण त्यापूर्वी माफी मागून तुमच्या पाया पडायचंय. पण त्यापूर्वी माफी मागून तुमच्या पाया पडायचंय. दोघांच्याही कुशीत शिरून खूप खूप रडायचंय. आई एकदाच विश्वास ठेव, पुन्हा असं होणार नाही. आई एकदाच विश्वास ठेव, पुन्हा असं होणार नाही. तुझा लाडका लेक कधी त्या वाटेला जाणार नाही. तुझा लाडका लेक कधी त्या वाटेला.